आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. आणि आपण आहोत आता एका शेतामध्ये. या ठिकाणी मित्रांनो, हे जे सूर्यफुलाचं झाड दिसतंय म्हणजे फुलाचा मळा. आणि हा जो मळा आहे सूर्यफुलाचा, तो जवळजवळ 3 ते 3.5 एकरचं शेत आहे. आणि मित्रांनो, 3.5 एकरमध्ये या ठिकाणी एका शेतकऱ्याने फळबाग म्हणजे सूर्यफूल लागवड केलेली, पण यावर्षी पाऊस चांगला होऊनही शेतातलं पाणी लवकर गेल्यामुळे सूर्यफुलाची ही दशा होत आहे. आणि पाण्याअभावी सूर्यफूल हातातून जातं की काय असं सांगता येत नाही, कारण आताच कुठंतरी बियाण्यामध्ये ते आहे, दिसतंय काय बघा. हां, चांगलं आहे, हे दिसतंय, मोठालं आहे पूर्ण. आणि या ठिकाणी बघा खूप पण खरंच विचार जर करायचं म्हणलं तर आजकाल पहा तुम्ही, मी दाखवतोय तुम्हाला पुढे दिसतंय का, इथे चांगली वाढ झालेली, पण खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पाऊस तर झाला होता चांगला, पण यावर्षी पाणी लवकरच गेलेलं आहे शेतातील. शेतकऱ्याला जर आपलं शेती करायची तर पाण्याशिवाय पर्याय नाही. पाणी चांगलं असेल तर शेती चांगली होती. तर बघा इकडे पूर्ण सूर्यफूल सुकलेलं आहे आणि बारीक अवस्थेत आहे. म्हणजे यावर्षी त्या शेतकऱ्याला 3-3.5 एकरमध्ये अपेक्षित उत्पन्न भरपूर पाहिजे नव्हतं, पण ते नाही आहे, कारण पाणी टंचाई, मार्चमध्येच पूर्ण पाणी गेलेलं आहे विहिरीचं, शेततळ्यातही पाणी नाही आहे. आणि अशा संकटात शेतकरी आता सापडलेला आहे. पुरे सूर्यफूल सुकून चाललेलं आहे बघा पाण्याअभावी. तर किती वाईट परिस्थिती शेतकऱ्याची. एकीकडे लोकसभे संसदेमध्ये खासदारांना 25 ते 30 हजार रुपये पेन्शन वाढ होते, कारण ते जनतेचे सेवक आहे म्हणून. आणि शेतकरी जगाचा पोशिंदा असतानाही त्या शेतकऱ्याला मात्र कर्जमाफी नाही किंवा काही नुकसान भरपाई नाही किंवा मालाला हमी भाव नाही. मग ही अवस्था जगाच्या पोशिंद्याची का, असा प्रश्न आम्हाला शेतकरी पुत्रांना नक्कीच पडतो. खरं जर विचार केला तर ह्या लोकप्रतिनिधींना पेन्शन नसायलाच पाहिजे, कारण पेन्शन त्यांना आवश्यकता नाही, कारण ते इतर ठिकाणी भरपूर काही लाभ घेतात. पण त्याच ठिकाणी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी असेल, नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल किंवा इतर जे काही लाभ असेल ते मिळालाच पाहिजे. कारण शेतकरी जगला तर संपूर्ण जग, भारत देश कृषीप्रधान देश आहे असे म्हणतात. पण तो जर जगत नसेल, तो आत्महत्या करत असेल तर खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. असो, एक शेतकरी पुत्र म्हणून मी नक्कीच आपणास शेतकऱ्याची व्यथा मांडण्याचा प्रयत्न करतो. तर ह्या आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.